शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा ना आपलं.
माझं नाव रोशन कंटे.
हं.
आम्ही आंबेडेमचं. हा,
अं, दादा दादा काय सांगाल, आज एक सर्जा एक हजार एक आणि आपला सर्जा एक चांगली गाडी पळाली आणि गुलालासाठी पात्र ठरली, काय बोलताय?
काय नाही दादा, आमचं भाग्य आहे आज आम्ही राहूल भाईंच्या बैलात पळतो, म्हणजे मो छोटा सर्जात पळतो आम्ही, ते आमचं आज भाग्यच आहेत.
हं.
एवढ्या मोठ्या बैलात पळायला भेटलं आम्हाला.
अं, दादा आज आपला सर्जा देखील पब्लिकला पळाला, अं, कसं काय नियोजन झालं तुमचं आणि अं, सर्जाचं?
एक टाइम आमची गाडी पळवली होती मागे अं, याला बोरीच्या वाडीला.
हं.
त्याच्यानंतर आम्ही आता शुभम दादाला कॉल केला आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आज परत बैल दिला एक, आणि त्यांचे मनापासून आभार आहेत आम्ही का त्यांनी आम्हाला आज परत एकदा बैल दिला.
हं. ओके. अं, दादा जेव्हा अं, मत अं, मथुरमध्ये बोला किंवा सर्जामध्ये बोला, पळाल्याच्या नंतर एक अं, चर्चा असतं. आज अं, सर्जा आणि सर्जाची गाडी पळायला गेली तेव्हा ब- ब- अं, बरेचसे असे फॅन्स लोक बोला किंवा अं, सवंगडी बोला, ए- एवढी सग सगळी जण सोबत होती, ते फक्त काय वाटत होतं?
काय नाही, एक वेगळाच आनंद आहे. मथुर झाला आणि सर्जा झालं, त्यांच्यात पळायला म्हणजे एक वेगळाच आनंद वाटतो.
हम्म. अ,
का असं म्हणजे बैलाला त्यांच्या जोडीला तरी ब- असं मथुरच्या जोडीला तरी बांधलं ना तरी असा एक वेगळाच आनंद आहे.
हम्म. वेगळाच आनंद आहे
भाग्य लागतं तर त्यांच्या जोडीला बांधणं म्हणजे बी.
शंभर टक्के. आणि दादा बांध बांधायचं सोडा, आज सोबत पळायला आहे त्या नंदींसोबत आणि एक खरोखर आजच्या मैदानामध्ये गुलालासाठी पात्र ठरलाय. आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता तुमच्यासाठी?
खूप महत्वाचा गुलाल आहे आमच्यासाठी आज ह्यो, आणि सर्जात पळाला हे आमचा दुसरा गुलाल आहे आजचा ह्यो.
हम्म. ओके
आणि याच्या पुढे बी आम्ही त्याच्यात पळण्याची इच्छा आहे आम्हाला ना, अजून आम्ही याच्यात त्याच्यात पळूच.
ओके शंभर टक्के दादा. अं, दादा गाडीचा स्पीड वगैरे कसा लागला?
स्पीड तर छानच लागला त्याच्या, अशी अंगावर गाडी असते सर्जाच्या, तसा तो पळतो.
हम्म.
आणि हा पब्लिकचा बादशाह आहे, त्याला किती बी पब्लिक असू द्या तो तोडीत पालणार म्हणजे पालणार.
हम्म.
जशी खालची एक उडी निघली ना तर खाली एक टांगा टाका, दोन टांगा टाका, पुढे अंतर देणार म्हणजे देणार.
ओके.
त्याच्यावर आमचा विश्वास आहे तेवढा.
दादा पायऱ्यासाठी कोणी विचारलेला?
निलेश दलवी आहे आमचा, त्यांनी देखील कॉल केलेला शुभम दादाला का बैल द्या आम्हाला एकदा.
ओके. हम्म.
मग त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आमच्या बैलावर आणि त्यांनी बैल दिला आम्हाला, त्याचा आभार आहेत.
हम्म. ओके.
आणि निलेश दलवीचाही आम्ही आभार आहेत, त्यांनी आम्हाला पायरा करून दिला. तो आमचा भावच आहे, त्यांनी योग जुलवला आणि आमचा पायरा जुलून आला.
हम्म. बरोबर
आज या दुसऱ्यांदा पळाली, अजून एकदा पळू आम्ही गाडी.
बरोबर. दादा खूप जणांची इच्छा असते की मथुर सोबत किंवा सर्जा सोबत पळायची आणि आज अं, खरोखर आपला नंदी देखील अं, पळायला. कशा प्रकारे शुभम दादाला किंवा राहुल दादांना धन्यवाद देताय तुम्ही?
धन्यवाद. आता बोलू तेवढं त्यांच्याबद्दल कमीच आहे, सांगावं तेवढं त्यांच्याबद्दल कमीच आहे. आता त्यांनी आम्हाला दिला, आम्ही त्याच्यातच खुश आहेत.
हम्म. अ,
त्यांच्या दावणीच्या साईडला बैल आमचा बांधला, त्याच्यात आम्हाला तर खूप आनंद आहे त्या गोष्टीचा आम्हाला.
दादा अ, खूप जणांची म्हणजे फेऱ्याच्या इच्छा असतात आणि आपला नंदी सोबत पळालाय, हळूहळू आपल्या नंदीची येऊन चर्चा होणार आणि खरोखर म्हणजे चांगले पैरे बोला किंवा चांगले चांगले शर्ती येणाऱ्या कालामध्ये सर्जाच्या बघायला भेटतील. अ, कसं वाटतंय म्हणजे इथपासून आपली आता हळूहळू सुरुवात होते बिनजोडला?
ही तर आमची सुरुवात आहे अजून, आम्ही अजून खूप काही बाकी आहे करायचं.
हम्म.
आता तर शर्ती सुरू झाल्यात त्याच्या आणि इथून तर सुरुवात झाली, याच्या पुढे अजून चांगले चांगले नियोजन बघायला भेटतील आणि खरंच चांगल्या चांगल्या बैलांच्यात पळू आम्ही त्याला.
हम्म. हम्म. शंभर टक्के दादा. दादा या बैलाकडे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय अपेक्षा ठेवली आहे याच्याकडनं?
काय अपेक्षा त्याच्याकडनं तर अपेक्षा खूप आहेत आणि त्याच्या सांगावं तेवढं करतो कमी आहेत त्याचं.
हा,
त्यांनी आजपर्यंत आम्हाला नाराज नाही केला.
दादा कधी आलेलं आहे दावणीला सर्जा?
एक हा आता मागच्या वर्षी त्याला आणलेलं होतं आम्ही.
कधी आलेला दावणीला आपल्या? हम्म.
बैल आणला तर तेव्हा एक टाइम बाहेर गेला, पण त्याला घरी ठेवता म्हणजे त्याला विक न विकता घरी ठेवला आणि त्यांनी तिथून घे गुलाल घेऊन दिलेत ना.
हम्म. हम्म.
स्टार्टिंगला पाच सहा अड्डा बाहेर गेलेला बैल, तर त्याच्यानंतर जिथून गुलाल घेतो ना आजपर्यंत त्यांनी गुलाल पाडला नाही.
हा,
एक बी गुलाल म्हणजे त्याचा असा गेला नाही पळून.
म्हणजे काहीतरी काहीतरी गोष्ट शिकण्यासारखी आहे याच्याकडनं. बघा, जेव्हा जेव्हा नंदी हरत असतो ना तेव्हा पण कुठेतरी संयम ठेवला पाहिजे, त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती मेहनत घेऊन कुठून कुठेतरी काल गाजवतो. काय बोलताय?
आम्ही संयम ठेवला आणि खरंच त्या संयमाचा फल आम्हाला आज भेटला, साक्षात इथं दिसतो सगळ्यांना.
हम्म.
आणि बैल आमचा जेव्हा बाहेर जायत होता त्याच्यानंतर आमची घरचीच गाडी पळायची, तिथून गे गुलाल झाले, बैलाचे गुलाल चालू झाले, तिथून एक बी गुलाल असा पडला नाही.
हम्म.
सरळ मोजून दोन गाड्या पडल्या असतील दोन तीन वर्षात, या दोन वर्षात ना गाड्या एक दोन गाडी पडली असेल दोन तीन पळून, तशी पळून गाडी अजून कोणी मारली नाही त्याची, दोन तीन गाड्या मारल्या त्यांनी सोडून.
हम्म. हम्म. नक्कीच दादा, आज एवढी भरमसाठ गर्दी आणि त्याच्यामध्ये आपला सर्जा आणि सर्जा ही जोडी विजय प्राप्त करून म्हणजे इकडे येताना एक वेगळाच आनंद होता. बघा तेवढी सगळी मागे पब्लिक, म्हणजे असं आपलं पण स्वप्न असतं की कधी ना कधी आपल्या नंदी सोबत एवढी पब्लिक असावी आणि आज खरोखर बघायला भेटली.
आमचं स्वप्न होतच मथुरमध्ये पळायचं आता, पण त्यांचा सर्जा भेटला तो बी मथुरपेक्षा काही कमी नाही.
हम्म, बरोबर. दादा सर्जाबद्दल काय सांगाल, कारण का आताच बघायला गेला तर सध्या चांगल्या चांगल्या गाड्या खेळतोय आणि टॉपला पळतोय.
सर्जा देखील, सर्जा तर वादशाच येतो, त्याच्या जेवढी अंगावर गाडी असेल तेवढा तो इथूनच पळतो, तेवढी त्याच्या अंगावर गाडी राहील तेवढा तो ताणूनच पळतो लास्टपर्यंत.
दादा आज पोरांची मेहनत कुठेतरी कामी येते आणि खरोखर आज गुलाल देतोय तुम्हाला बोला किंवा तुमच्या सोबतची सवंगडी असतात त्यांना. दादा आपण कुठं ना कुठेतरी फक्त गुलालासाठीच केलत असो या आनंदासाठी केलत असो, काय बोलताय?
आमचा फक्त गुलालेसाठी आहे ना, आम्हाला या वाघाने कधी नाराज केला नाही. खरं सांगायचं तुम्हाला, जाईल त्या अड्ड्यात गुलाल घेऊन देतो, असा कुठलाच अड्डा नाही का त्या अड्ड्यात गेलोय आणि आम्ही गुलाल घेतला नाही, आमच्या अंगावर नाही, आमच्या बैलाच्या अंगावर गुलाल पडला नाही, असा कोणताही अड्डा नाही.
हम्म.
एक पण अड्डा सांगता येणार नाही असा का गुलाल नाही घेतला आमच्या वाघाने.
नक्कीच दादा, तुम्हाला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा आणि असाच कायम. मित्रांनो सोबत निलेश शेठ आहेत जे की आपला संजय बैलाचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल, आज सर्जाने आपल्या गुलाल घेतले आणि तुम्ही सोबत दिसताय?
हो, चांगलंच वाटतंय. आज अं, ही गाडी अगोदर पण पळाली आणि आता परत एकदा शुभमशी बोलणं करून ही गाडी परत पळवली.
अं, दादा, स्पीड बघता काय वाटलं?
स्पीड म्हणजे आता याचा पण स्पीड चांगला आहे, पब्लिकने हा चांगलाच बोलतो आणि तो तर काही गाडी बाजूला असली मग गाडीच देत नाही कोणाला.
अं, सर्जा आता सध्या टॉपला म्हणजे चांगला पलतय.
टॉपला म्हणजे त्याला आता एक नंबर मध्येच नेण्याचा प्रयत्न करू.
अं, अं, नक्कीच दादा, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल? कारण का सर्जा सर्जाची गाडी चांगली पळाली, तिकडे मथुरची आणि सुंदरची गाडी पळाली. एक
हो, दोन दोन्ही गाड्या एक नंबर पळाल्या.
हा. आणि सध्या आली आपले नंदी पण दिसत नाही, कुठं असतात, कसं असतं नियोजन त्यांचं?
अं, म्हणजे आज दोन्ही नंदी होती इथं.
हम्म
मैब्याची पण चांगली सुंदर अशी बॅनरवर जमलेली गाडी.
हम्म.
अं, मैब्याची पण गुलाल झाला.
नक्कीच दादा, आजच्या गुलालाचं किती महत्व होतं तुम्हाला?
आजचा गुलाल म्हणजे मैब्याचा गुलाल म्हणजे भरपूर महत्वाचा होता, कारण की बरेच जण बोलत होती का यांना गुलाल नाही, कोण म्हणजे पैऱ्यासाठी पण हे करत होते.
हम्म.
त्याच्यानंतर आज अं, चांगली अशी गाडी करून त्यांनी दाखवलं मैब्यानी, तर बरं मी पण आहे कुठतरी.
हम्म. शंभर टक्के. अं, दादा, आता सर्जाचं भविष्य काय बघताय? बघा, पब्लिकला एकदम ठाम पलतोय आणि चांगला चिरत पलतोय, मग येणाऱ्या काळामध्ये चांगले चांगले पैरे आणि तुम्हाला नंबर मध्ये न्यायचं आहे, मग कसं काय नियोजन?
हो, शंभर टक्के नंबर मध्ये तर नेणार. आमचे शुभम दादा आहेत, अक्षय असेल, भाऊ म्हात्रे बाल, त्यांचा भरपूर सपोर्ट असतो.
हम्म. हम्म.
त्यांच्या सहकार्याने जाऊ आम्ही पण वरती.
दादा, आता मग सर्जा सोबत तर पळाली, कधी मथुरमध्ये पलताना बघायला भेटेल का?
मथुरमध्ये पण पालतानी भेटेल ना बघायला.
ओके. अं, दादा, आजच्या गाडीचं स्पीड कसं काय बोलतोय?
आजची गाडी एकदम म्हणजे लई स्पीड लागलेला गाडी, वन साइड सट्टा लागलेला खालून.
हम्म. हा, मग अं, नक्कीच अं, गुलाल घेतला आणि चांगला आनंद साजरी करता. आज अं, पोरांबद्दल काय सांगाल? कारण का त्यांचीच मेहनत कुठेतरी कामी आली आणि अं, आज गुलाल भेटला.
हो, पोरं तर सगळी सोबत असतात. जयेश असेल, अजून सगळी पोरं आमचे सुयोग वगैरे, रोशन.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.